एखादी याचिका गेली तर त्याच्या तोच विषय असलेली ती याचिका टॅग होती. सदावर्तेंनी करू किंवा आम्ही करू, आमचा कॉमन कॉज असणार आहे की अशा प्रकारचा बेकायदेशीर एखादा शासन निर्णय तुम्ही काढत असताल आणि त्याच्यामध्ये एवढ्या महत्वाच्या एस सी एस टी ओबीसीच्या दाखल्या देण्याच्या कायद्यामध्ये हे असे नातेसंबंधातील, कुळातील आणि या कुळातील माणसाने प्रतिज्ञापत्र द्यायचं आणि त्या उमेदवाराला कुणबीचं सर्टिफिकेट द्यायचं, असा जर तुम्ही कोण करत असाल तर नक्कीच आम्ही न्यायालयात जाऊ. आणि याला आम्हाला या न्यायालयामध्ये आमचं तर आता हे टार्गेट आहे की इथं हजारो याचिका दाखल होतील, कारण की आमचं राजकारणातलं, नोकरीतलं आणि शिक्षणातलं सगळं प्रतिनिधित्व या दाखल्यांनी एक ते दीड महिन्यामध्ये हा जर इम्प्लिमेंट झाला जी आर तर संपणार आहे. आणि मग ओबीसीनी कुणाकडे बघायचं, ओबीसीच्या भवितव्याची याच्यातनं वाट लागणार आहे. आणि त्यामुळं मग आम्हाला आमचे पिढीजात व्यवसाय करायला लागतील. कोण आमचा एखादा पी एस आय, एखादा I P S जो होतोय, एखादा चांगला कुठेतरी राजकारणामध्ये प्रतिनिधित्व करतोय, हे सगळं संपणार आहे. आणि या संदर्भामध्ये जसं जरांगेच्या बेकायदेशीर मागणीला त्याच्या गणगोतातल्या सगळे सोयऱ्या सोयऱ्या आमदारांनी, खासदारांनी, मंत्र्यांनी रेड कार्पेट टाकलं, तसं माझा ओबीसीतल्या आमदारांना, खासदारांना आणि कॅबिनेटमधल्या या मंत्र्यांना सवाल आहे, भुजबळ साहेब सोडले तर तुमचं नक्की काय, नक्की एवढी काय भीती आहे तुम्हाला? तुमचं तुम्ही का मूग गिळ गिळून गप्प बसलाय? याच्यावर तुम्ही आता भूमिका घेतली पाहिजे. एक ओबीसी म्हणून तुम्हाला विचारतोय, जाब विचारतोय, याने ओबीसीचा फायदा होणार का ओबीसीचा नुकसान होणार? तुम्हाला विश्वासात घेतलं होतं का नव्हतं हे तुम्ही स्पष्ट करावं, नाहीतर ओबीसी आम्ही तुम्हाला सोडणार नाही, तुमच्या दारात येऊन बसू.
नव्हतं.
कारण की आता करो या मरोची परिस्थिती आहे आणि याच्यावर भूमिका मांडावीच लागेल.
सरकारकडं मागणी करण्यापेक्षा सरकारनं ओबीसीचं आरक्षण संपवलंय आणि या जी आरच्या माध्यमातून संपवलंय, हे आम्ही पूर्ण जबाबदारीनिशी महाराष्ट्रातल्या ओबीसींना दाखवत आहोत, सांगत आहोत. आणि या जी आर बद्दल शासनानं आता जी आर बद्दल काय सांगणार? जी आर त्यांनी लेखी दिलाय, त्यामुळे हा बेकायदा जी आर आहे. कोर्टात जाणं हा हरकती हा, हरकती सूचना, पण आपण लाखो हरकती आणि अगोदर घेतलेलेच आहेत ना.
हरकती सूचना पण मागवल्या, हरकती सूचना याला मागवलेल्या नाही, त्यामुळे तर त्यांनी फक्त शब्दछल केलाय, सगळे सोयरे गणगोत काढलं,
शब्दछल केलाय सगळे सोयरे आणि सरसकट. याऐवजी त्यांनी काही शब्द वापरलेत, नाते गोते कुळातील आणि गावातील.
नाते संबंध.
काय चाललंय? फक्त ओबीसीचं आरक्षण संपत नाही यामधून, तर यामधून
हे हैदराबाद गॅझेटसाठी हा जी आर काढला गेलाय, पण सरकारला तो अधिकार आहे का हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा?
अहो हैदराबाद गॅजेट जरी म्हणला तर गव्हर्नमेंट रिझोल्युशन असतं हे, महाराष्ट्राच्या भौगोलिक प्रदेशामधल्या हर एक माणसाला ते लागू होतं. हैदराबाद गॅजेट म्हणजे काय कुठल्या भौगोलिक प्रदेशापुरतं आहे का
मग याच्यात टीप लिहिली का हे फक्त मराठवाड्यापुरतं लागू होईल?
असं लिहिलंय का काय?
लिहिलंय का याच्यामध्ये?
आणि मुळात गॅजेटियर मधल्या नोंदीवरनं तुम्ही मराठा समाजाला सामाजिक मागास ठरवताय.
हा कुठला न्याय, कुठला निर्णय आणि ह्या उपसमितीला कुठला संविधानिक अधिकार आहे? त्यामुळं हा जी आर संविधान विरोधी आहे, बेकायदा आहे, वेगवेगळ्या न्यायालयांच्या निर्णयाचं उल्लंघन करणार आहे, कोर्ट ऑफ कंटेम्प्ट आहे हा आणि ओबीसीच्या आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त करणारा हा जी आर आहे.
पण हा हे जर गॅझेट लागू झालं तर या सगळ्या लोकांना कसं ओबीसी प्रमाणपत्र कसं मिळणार आहे किंवा कसं कुणबी प्रमाणपत्र कसं मिळू शकतं?
मुळामध्ये गॅझेट ह्याला हे माझ्याकडे गॅझेट आहे. या गॅझेटमध्ये भौगोलिक परिस्थिती असती, तिथं पीक पाणी कसं आहे, तिथं सिंचनाच्या.